नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील दिनविशेष या सत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, दरवर्षी 23 एप्रिल हा दिवस जागतिक पुस्तक दिवस म्हणून साजरा केला जातो, ज्याला जागतिक पुस्तक आणि कॉपीराइट दिवस किंवा आंतरराष्ट्रीय पुस्तक दिवस म्हणूनही ओळखलं जातं. हा वाचन, प्रकाशन आणि कॉपीराइटला प्रोत्साहन देण्यासाठी संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना म्हणजेच युनेस्कोद्वारे आयोजित केलेला वार्षिक कार्यक्रम आहे. यानिमित्ताने चला तर मग विनायक वैद्य यांनी लिहिलेली ही एक रचना, जागतिक पुस्तक दिन. पुस्तकांची तोंड ओळख शालेय जीवनापासून आरंभ. पाठीवर अक्षरे गिरवताना पुस्तके वाचण्याचा शुभारंभ. पुस्तके वाचण्याची हवी आवड, मुद्दाम द्यावा वेळ आणि काढावी सवड. पुस्तकांमुळे वाढीस लागते ज्ञान, गोष्टीरूपात होई मनोरंजन छान. मोबाईलवर सतत वाचल्याने डोळ्यांचा नंबर वाढू शकतो. पुस्तक हाती घेऊन वाचल्याने तो धोका आपसुकच टळतो. वाचनाने जाणीव होते इतिहासाची, साठ्यात भर पडते अमूल्य माहितीची. चांगल्या पुस्तकांची सदैव करा भक्ती, मनाला चालना आणि प्रेरणा देणारी ती आहे शक्ती. ग्रंथसंग्रहासाठी अविरत झटू, चला पुस्तकांचं सोनं लुटू. ग्रंथसंग्रहासाठी अविरत झटू, चला तर पुस्तकांचं आपण सोनं लुटू. पुस्तकांचं आपण सोनं लुटू.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका दिनविशेषासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.